डोकं, कॅप्टनशिप. चलो स्पीडअप करो. सव्वा सहा वाजलेले आहेत आणि गोलंदाज खानाव संघाचा पहिलं षटक प्रगतीपथावर बॉलिंग मार्क करता या संघाचा पहिलाच गोलंदाज मंगेश. रोशन जाधव स्ट्राईकला, नॉन स्ट्रायकरला नितीन जाधव आणि पहिला चेंडू मंगेश करुणो Khanav. Right arm round the wicket, पहिलं आक्रमण. ओ मॅग्निफिशंट कॅच लॉंग ऑफ, जबरदस्त झेल, ओरपी चेंडू होता, पण तुम्हाला सांगितलं की इथं फटके तुम्हाला तर मिळणार नाही, कारण हवेमध्ये गारवा आले असल्यामुळं तुमचा चेंडू जाणार नाही. आणि पहिला धक्का, सनसनाटी, खरमरीत डळमळीत विकृत सुरुवात. पहिला धक्का, पहिला ब्रेक थ्रू, पहिल्या विकेटचा काढता बाहेर, प्रथम विकेट स्वाहा, पहिल्या विकेटचा एन्काउंटर, धावसंख्या शून्यावर. वनडाऊनचा फलंदाज करण ठाकूर. शेवटची सामना, शेवटची लढत, शेवटचा हा जबरदस्त घमासान धुमशान, दोन्ही संघ आमने सामने. अच्छा अच्छा, तर सन्माननीय प्रवीण म्हात्रे यांना विनंती आहे, कृपया स्टेजवर या प्लीज. प्रवीण म्हात्रे आपणास विनंती असेल, मोहगावचे ना, तर मोहगावचे सरपंच, विद्यमान सरपंच सन्माननीय प्रवीण म्हात्रे यांना विनंती असेल, कृपया स्टेजवर या प्लीज. आणि जे कोणी मान्यवर अथवा सिनियर सिटीजन असते, ज्येष्ठ नागरिक पालीगावचे, त्यांना विनंती असेल तुम्ही देखील स्थानापन्न व्हा या स्टेजवर. रोहित दादांचं तुम्हाला आमंत्रण आहे. चला मॅच स्टार्ट करा. मंगेश, हो स्वीप करायचा होता, टायमिंग जमलं नाही, मिसमॅच फटका. आणि या ठिकाणी थर्ड अंपायर, दुसरा चेंडू देखील काय रे, तर याच्यातील फुटेज नाही आमच्याकडे अवेलेबल. प्लीज ऑनफिल्ड अंपायर तुम्हाला डिसिजन द्यायचा प्लीज. जो आणि निर्णय होईल तो तुम्हाला दोन्ही संघांना विनंती करतो मान्य करावा लागेल प्लीज. आणि फलंदाज बाद असेल प्लीज जरा आम्हाला सहकार्य करा, कोऑपरेट करा, कारण अंधार झालेला आहे. आमच्याकडे फुटेज, कारण कॅमेरा फक्त आमच्याकडे दोन आहेत, त्याचं फुटेज जे पाहिजे होतं चित्रीकरण आमच्याकडे होऊ शकत नाही प्लीज. आणि फलंदाज बाद झाला या ठिकाणी, जाईल टुडाऊनचा फलंदाज.
धाव संख्या दोन बा शून्य अशी अतिशय खराब स्थिती. द खराब दरम्यान ट्वेंटी फोर लाईव्ह आणि नवीन फलंदाज तुडावचा फलंदाज जयेश जाधव. दरम्यान मंगेश काय गोलंदाजी केली, भेदक मारा दोन चेंडूमध्ये. हो, ग्रेट डिलिव्हरी, भन्नाट मारा, वाईड यॉर्कर, जबरदस्त चेंडू आउटसाइड the off अप्रतिम डिलिव्हरी. पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी, जबरदस्त मारा, भेदक मारा, जालिम जलाल मारा, विषारी मारा. खानाव संघ पुन्हा एकदा जबरदस्त वर्चस्व, हुकूमत, दहशत, जोरदार अपील, परंतु पंचांना मात्र नकाराच्या चेंडूला बॅकवर्ड स्क्वेअर लेगला मिळेल फक्त एक धाव. एक से ज्यादा कुछ भी नाही. चार चेंडूमध्ये फक्त इनविन एक धाव. काय गोलंदाजी केली. राहू दे राहू दे, आपण नाही का बोलतो नाही, मरू दे, आपल्या काय करताय, त्यांच्या बापासं जाईल, आपल्या काय करायचे आईला. चला चला स्पीडअप करा प्लीज, मागे बिगे बघू नका प्लीज. हो, timing shot, that's a should be six runs. अतिशय टायमिंग शॉट, स्लॉग स्वीप. संघाची धाव संख्या झाली सात वर सेवन. राहिलं फक्त इन मी लास्ट बॉलर आहे, लास्ट डिलिव्हरी लेफ्ट. खनाव संघानं टॉस हरून पहिल्यांदा करतात फिल्डिंग. प्रतिस्पर्धी संघाने पहिल्यांदा घेतली बॅटिंग. त्यांना माहीत आहे की नंतर शेवटचा डाव खेळणं अतिशय त्रासदायक होईल. बॅड लाईट, अंधुक प्रकाश, शेवट लास्ट डिलिव्हरी. आणि पुन्हा एकदा आक्रमण केले चेंडू लॉंग ऑनला. पुन्हा एकदा खराब फिल्डिंग दरम्यान मिळतील दोन धावा. चांगलं running between the wickets. Total score झाला आहे या ठिकाणी नऊ. आणि फायनल चॅम्पियन बनण्यासाठी, जेतेपद गव्हाणचे चॅम्पियन बनण्यासाठी तुम्हाला ठोकायचे आहे सहा चेंडू दहा धावांची गरज. चला लवकर उतरा खानावाले, तुम्हाला ना तुमचा धोका तुम्हाला धोका होईल. चला फिल्डिंग घ्या. सहा चेंडू दहा धावांची गरज. Six ball to go, needed ten runs. खरं काय आला? हॅलो, हा काय, थांब थांब जरा एक थांब जरा एक मिनिट, शेवटची ओव्हर आहे, थांब. चला सहा मध्ये बघूया, दहा धावांची गरज.
चला, बाजार हळूहळू उठायला लागला नाही का? <laughs> लग्नानंतर कशाला कोण थांबतंय? नाही जेवण बिवण नाही, काही नाही, कशाला मरायला थांबणार. चला, सहामध्ये दहा धावांची गरज. पहिली जोडी. हे अंपायर का सांगतात बघा जरा. बॉल, अरे तू बॉल घेऊन पाठीमागे उठ राहतोय. हा, दोन वरतीने दोन खालती ठेवले आहेत, <laughs> दोन काके गबलेत दोन. <laughs> सहा मध्ये दहा धावांची गरज. पहिली जोडी खनाव संघाची, सलामीची, आरंभेची, प्रारंभेची, पूर्वादाची, भोवनीची पहिलीच कॉकटेल जोडी मैदानामध्ये तैनात. अतिशय दमदार आयोजन केलं. रोहितदादा पाटील यांना धन्यवाद देतो. पुढच्या वर्षी बोलवा अशी आम्ही इच्छा प्रकट करतो या ठिकाणी. दोन हजार सव्वीस आणि फायनल बिनल असं काही याला ठेवू नका नाही का उपासाच्या दिवशी. चांगला दिवस बघायचा मस्त खाण्यापिण्याचा. हा त्याच रविवार त्या बात ते आता काय केलं नाही जाऊ, चांगला दिवस होता. नाही तर एकादशी संकष्टी अशा दिवशी खायला म्हणजे वांगे पण खाऊ शकत नाही एकादशीला, नाही तर मग नरकात झाला असं म्हणतात बाबा, मला माहिती नाही. चला, पहिलं षटक म्हणजे सहा चेंडू आणि दहा धावाची गरज. पहिला बॉल गोलंदाज रोशन जाधव पहिल्या चेंडूवर केलं आक्रमण. या ठिकाणी चेंडूला लॉंग ऑनला मिळेल फक्त एक धाव. पाच चेंडूमध्ये नऊ धावांची गरज. शे फायनलची मॅच, शेवटचा सामना, अंतिम लढत, कलगी तुरा, रणदुंदुबी रणधुमाले रणकंदन, बिग फाईट बिग बॅटल, कडवी झुंज कडवा प्रतिकार, अटी तटीचा नाट्यमय उत्कंठावर्धक सामना. बॉल राहिले पाच, धावा बॉल राहिले पाच आणि जिंकण्यासाठी नऊ धावांची गरज. मेगा फायनल चालू आहे. हो, क्लास स्ट्रोक, अप्रतिम कव्हर ड्राईव्ह. डेबिश काऊ पॉईंटला चेंडू गेलाय. मिळतील दोन धावा आणि चार चेंडूमध्ये पाहिजे सात धावांची गरज. Four balls to go, require seven runs. Champion जेतेपद विजयाची मुहूर्त मिळवायची असेल. प्रथम पारितोषिक कॅश आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा आणि भव्य ट्रॉफीज. एक एक आणि दोन लाखाची स्पर्धा न सला चोटकोले एवढ्या ट्रॉफी तिच्या आयला काय टुर्नामेंट आहे का काय आहे? <laughs> नाही म्हणजे कशी स्पर्धा तशा ट्रॉफीज पाहिजे हो. हो, आउटसाइड the off stump, काय भेदक चेंडू. तीन मध्ये सात धावांची गरज. Remaining three deliveries, require seven runs in remaining three deliveries. अतिशय दमदार आयोजन केलं रोहित दादांनी. अतिशय चांगली स्पर्धा, मानाची स्पर्धा, अभिमानाची स्पर्धा. रोमन ट्रॉफीचं हे जबरदस्त घमासान, क्रिकेटची लयलूट, क्रिकेटची पंढरी. आणि हा पुन्हा एकदा डॉट बॉल. काय गोलंदाजी, भेदक मारा, अतिशय तंत्रशुद्ध मारा. बॉलिंग अटॅक कसा करावा त्यांना माहिती आहे की नंतर त्रास होईल, म्हणून त्यांनी पहिल्यांदा टॉस जिंकून बॅटिंग घेतली. याला म्हणतात कॅल्क्युलेशन, याला म्हणतात डोकं. डोक्याचा पुरेपूर वापर केला. दोन मध्ये सात, टू बॉल्स टू गो, शेवटचे बॉल दोन.
आणि हा छक्का आणि शेवटच्या चेंडूवर पाहिजे कंपल्सरी एका धावेची गरज आहे. बघा, एक लाख अकरा हजाराचा एकशे अकरा चेंडू आहे. शेवटची पेटी फुटायची बाकी आहे, कारण शेवटच्या पेटीला फार महत्व असतंय. लाईट आले तर अगरबत्ती लावा जरा रोहित दादा. अगर आहे ना, अरे काय देवा आहे ना, अगरबत्ती नाही आणले, कमाल झाली, माचीच नाही. हे काय समोरचा घर आहे ना, लावा सगळं लावा रे बाबा. अगरबत्ती आपले संस्कृती आहे, आगरी संस्कृती आहे. चला लास्ट शेवटचा चेंडू कंपल्सरी एका धावेची गरज आहे. हा जर चेंडू डावला निर्धाव गेला तर प्रतिस्पर्धी जिंक जिंकेल आणि एक धाव काढली तर खानाव बनेल या स्पर्धेचा चॅम्पियन. एक नंबरचा संघ, अव्वल संघ, जेतेपद एक लाख अकरा हजार एकशे अकराला मुकाल. काय चेंडूची किंमत आहे बघा, एक लाख अकरा हजार एकशे अकरा. निर्णायक चेंडू आणि हा ओ Khanav is the champion team in this tournament. Khanav संघाचा हा जबरदस्त विजय आणि प्रतिस्पर्धी संघ उपविजेते पद. कृपया आनंद व्यक्त करू नका प्लीज, खानाववाले प्लीज प्लीज. चला प्राईज डिस्ट्रीब्युशन बक्षीस वितरण सोहळा संपूर्ण प्राईज.